ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
करूया. निवडणूक सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो, आज प्रभू रामचंद्राच्या रामनवमीच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की हे कार्य ईश्वरी कार्य आणि ईश्वराला त्याची काळजी आहे, तो त्याचा बॅलन्स करत असतो.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांना माढा लोकसभेची निवडणूक थोडी कठीण वाटू लागली आहे. बुधवारी चंद्रकांत पाटील मंगळवेढा तालुक्यात शिवसेना शिंदे गटाच्या समर्थकांशी संवाद साधत असताना चंद्रकांत पाटील म्हणाले, सोलापूरची निवडणूक थोडीशी कठीण आहे. माढ्याची निवडणूक यापूर्वी कठीण नव्हती, मात्र आता ती कठीण झाल्याचं वाटतंय. चंद्रकांत पाटील यांच्या या विधानाने मात्र Madha Loksabha मतदारसंघात मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली तरी काही फरक पडणार नाही अशी धारणा असलेल्या महायुतीच्या समर्थकात मात्र अस्वस्थता निर्माण झाली आहे.
झाला तुमचा हेतू, तुमचा हेतू साध्य झाला. टीव्हीने शूटिंग घेतलं आणि टीव्ही आता बातमी लावणार की मेळाव्यामध्ये एक ज्येष्ठ नागरिक उठून बोलले, झाला तुमचा हेतू साध्य झाला, साध्य झाला. त्यामुळे पाचशे मतापैकी तीनशे सत्तरच मतं आपण मागतो, एकशे तीस असे मतं जातील. त्यामुळे पुढच्या महिन्याभरामध्ये सभा संमेलनापेक्षा आपण लोकांकडे जाऊन अशा, आता मी तुमच्याशी चर्चा करणार आहे, या तिकडे चर्चा करा, तर अशा सगळ्यांशी चर्चा केली पाहिजे.
यात चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत नुकताच टेंभुर्णी येथे शिवसेना शिंदे गटाचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या बैठकीत बोलताना प्रत्येक बूथवर झालेल्या अंदाजे पाचशे पैकी तीनशे सत्तर मते ही भाजपलाच मिळणार असं ठणकावून सांगितलं होतं आणि त्याची कारणे सांगत असतानाच सुरलीच्या शेतकऱ्याने त्यांना अडवलं होतं, तर आणखी एका वृद्ध शेतकऱ्याने मराठा आरक्षणावर बोला असं सुनावलं होतं. त्यामुळे टेंभुर्णीच्या बैठकीत मोठा गोंधळ देखील उडाला होता. याच बैठकीनंतर बोलताना चंद्रकांत पाटील यांनी मोहिते पाटील कुठेही जाणार नाहीत असा विश्वास देखील व्यक्त केला होता. मात्र चंद्रकांत पाटील यांनी बुधवारी मंगळवेढ्यात केलेल्या विधानामुळे खुद्द चंद्रकांत पाटील यांचाच माढ्याच्या लढाईत भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे अडचणीत आहेत याचा अंदाज तर आला नाही ना, अशी चर्चा आता माढा मतदारसंघात होऊ लागली आहे. Madha Loksabha मतदारसंघात मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेत उमेदवारी द्यावी असा मोठा आग्रह जसे मोहिते पाटील समर्थक करत होते, तसंच महाविकास आघाडीचे समर्थक पदाधिकारी व कार्यकर्तेही करताना दिसून येत होते. तर दुसरीकडे फलटणचे महायुतीचेच नेते रामराजे निंबाळकर यांचे समर्थक मंगळवारी मोहिते पाटील यांच्या प्रचार शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठी मोठ्या उत्साहाने अकलूजला आलेले दिसून येत होते. त्यामुळेच Madha Loksabha मतदारसंघात आठच दिवसांपूर्वी पाचशे पैकी तीनशे सत्तर मते भाजपला मिळतील असे विधान करणारे भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांना आता Madha Loksabha मतदारसंघ अधिक कठीण वाटू लागलाय अशी चर्चा चंद्रकांत पाटील यांच्या मंगळवेढ्यातील विधानानंतर होऊ लागली आहे.